शुभ सकाळ सगळ्यांना. थंडी तर खूप आहे, पण पाणी वगैरे लावावं लागतं आजी लोकांना उठून, तर पाणी वगैरे लावले. ले गिझर चालू इकडं. थंडी जास्त आहे. लुसूला नेऊन तिकडं बांधले. अजून उठले नाहीत तर झोपलेत सगळे. लुसूला फक्त इकडं बांधले, अजून कोणी आलं नाही खाली, कारण मृदुला आजी वगैरे झाडायची वगैरे मदत करतात आपल्या. पण सकाळी आपणच उठून पहिलं आपलं आपली कामं करून घ्यायची व्यवस्थित, मग ते आल्यावर ते करतात त्यांच्या त्यांनी वेगळं करतात. अजून पारस काढून घ्यायचं उठून आपण जरा सगळे उठायच्या आधी. घर पारस नको वाटतं ठेवायला, मग ते बिचारे आल्यावर पण सगळं करू लागतात, मदत करतात. पाणी तापले आणि पाणी काढले, उकळले पाणी चांगलं. आता पहिलं पाणी नेऊन देते वरती, काढून ठेवलं होतं. काय चाललंय, कशाला येत आहे?
पाणी पाहिजे मला गरम.
हा चला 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 वरती. काय असतं आंघोळीमध्ये काय माहित, सकाळी उठल्यापासून नुसती घाईच असते आंघोळीची, आहे ना?
हो.
नुसतं आंघोळ पाहिजे, आंघोळ करायचं. जरा घाई. हा घाई. तर आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये वाढदिवस केलेला आहे शैलजा राजमाने यांनी, त्यांचा मुलगा हर्षल राजमाने याचा. तर तुला बाळा खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून, आशीर्वाद साऱ्या आजी आजोबांकडून, मंगलमावशी खूप सारा आशीर्वाद आहे.
खूप साऱ्या शुभेच्छा आजी आजोबा साऱ्या शुभेच्छा तुला.
आणि आम्ही इकडं आज सकाळी त्याचा वाढदिवसाचा केक कापतो इकडं, आणि खूप छान नाश्ता आणलेला आहे वडापावचा. यांना गरम गरम वडापाव खायचा होता. तर आता वाढदिवस आम्ही साजरा करणार आहोत आणि तुझ्यासाठी मृदुला आजी गाणं म्हणणार आहे आणि सगळे आम्ही पण गाणे म्हणणार आहोत. तर म्हणा बार हा
बार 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 दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Harshal, happy birthday to you.
Happy birthday Harshal.
Happy birthday.
आणि खूप सारा आशीर्वाद हुरे.
खूप सारा आशीर्वाद, खूप आशीर्वाद आणि खूप धन्यवाद.
हा चला केक धरा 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 धर ग मंगल मावशी धर.
धन्यवाद.
धरा धरा.
हम्म, धरा. Happy birthday Harshal.
Happy birthday.
तर वडापावचा नाश्ता आहे, तर वडापाव दिलेले आहेत सगळ्याला. घ्या कुंभार, सगळ्याला द्या. एक वडापाव आहे इकडं, थांब थांब, एक राहिला अजून द्यायचा आणि केक पण द्यायचा आहे. थांब, हा घ्या मृदुलाजी, घ्या पटापट. तुला खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या. आणि आज खूप छान आजी आजोबांना नाश्ता दिला तू वडापावचा. आणि तुझ्या आईला पण खूप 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 धन्यवाद की त्यांनी आज आमच्या इथं वृद्धाश्रमात राहणाऱ्या आजी आजोबांना नाश्ता दिला. तर परत एकदा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि खूप सारा आशीर्वाद.
सारा आशीर्वाद.
हा, तर सगळ्यांकडून आजी आजोबांकडून खूप खूप आशीर्वाद आहे. आशीर्वाद नाही ना? काय चाललंय, काय चाललंय? झाली का आंघोळ?
झालं सगळं व्यवस्थित झालं.
झालं ना?
हो.
काय साडी घेऊन कुठं फिर?
अहो चांगली साडी आहे, याच्यावरचा जम्पर शिवा मला लय मस्त दिसती.
जम्पर शिवायचंय,
हा चांगली दिसती म्हणून म्हटलं शिवा जम्पर. का हो आजी चांगली का नाही?
छान दिसते, छान दिसते, छान छान.
म्हटलं यांना जम्पर शिवा म्हटलं मला याच्यावर घालायला.
आमच्या कुंभारांचा एक नंबर साडी दिसणार नेसल्यावरनं.
मग चांगली दिसली म्हटलं चार माणसात नको का घालायला, चार माणसात घालायला चांगलीच दिसती साडी.
हो, तर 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 मग आमची कुंभारांचा लय छान दिसली पाहिजे ना.
मग जम्पर शिवला मस्त दिसन का नाही? मग
छान.
याच्यावरचा जम्पर शिवायचाय का?
शिवायचा. मग साडी दिसली म्हणजे चांगलं दिसतं चार माणसात.
मग
गाजरा आणतात मग गाजरा घातल्या आणि शोभून नाही दिसायची का व्यवस्थित.
एक नंबर, छान छान, एकदम छान,
बघा
हिडू चांगला समक्ष दिलं चांगला
काय हिचे नाटकं असतात, रोजचं काहीतरी असतं. आज तर जुटा घातलाय, बघितलं का? हा
मस्त दिसतंय तुझ्यात.
मस्त.
हा
म्हणून मी म्हटलं ही साडी चांगली आहे, ब्लाऊज शिवा. चार माणसं आल्या गोड दिसत आणि एखादा गाजरा आल्या मग घात घातलं म्हणजे आणखी चांगली दिसत.
हा
हिडूला चांगलं दिसन का नाही?
ठेवा मला
पद्धतशीर मस्त
होय. कसली साडी?
चमकली पाहिजे.
काटापदराची साडी. काटापदराची साडी आहे का?
का तर पदराचीच आहे ना,
हो हो, काटा पत्राची.
होय. चांगली आहे का? तुला लय आवडली?
लय आवाज का चमकली पाहिजे माणसं चार माणसात.
होय.
हिडूला बी चांगलं दिसलं पाहिजे.
व्हिडिओचं तर लय वेड आहे.
मग
व्हिडिओचं काय कळतं तुला?
मग
दाखवायला माणसांना
बघतेच बघ,
कुण्या माणसाला दाखव?
बघातात ना,
कोण बघत आहे?
आका महाराष्ट्र बघतोय.
त्यांच्या काय ते बघातात.
काय आहे त्यांच्याकडे?
हिडू मोबाईल मग
होय होय.
मग कसं दिसता व्हिडिओ मध्ये तुम्ही?
चांगलं दिसत, सगळे नाव काढायचं, कुंभार चांगली शे- चांगली वागत.
झाक. होय.
हा.
भांडगावची आजी छान दिसते.
या आपण गेलो की मॅ- मॅडम चांगलेच म्हणतात, वाईट म्हणतच नाही.
आवडती भांडगावची आजी आवडती.
कुंभार चांगले.
चांगली चांगली हे करायची व्यवस्थित.
होय, कुंभार लय चांगले म्हणतात का व्हिडिओ मध्ये?
मग चांगलं म्हणतात.
होय.
आपण नावं ठेवतच नाही, चांगलं म्हणत, वाईट म्हणतच नाही. वाकडत वाढणार फाकडत वाढणार, आपण व्यवस्थितच वागणार.
हो का?
मग चार माणसात नको वागायला तर वाईट काय वागायचं?
कुंभार कुंभार चिल्ले.
चार माणसात नाव कमवून निघायचं, मागं सरायचं नाही.
होय, ते म्हणतात कुंभार लय आगाव आहे.
मग आगाव नाही, चांगली म्हणतात, आगाव नाही म्हणत,
तुला सगळे म्हणतात कुंभार लय आगाव आहे.
चांगली म्हणतात.
कोण म्हणलं तुला? तुला विश्वास आहे का?
नाही, प्रत्येक माणूस म्हणतो चांगली म्हटलं नको का, वाईट म्हणतच नाही.
मग आनंद होतो तुला? आनंद होतो का तुला चांगलं म्हणल्याला?
मग
मला काय मला काय म्हणते ती मला काय म्हणते ती भांडगावची आजी आम्हाला लई आवडती.
आपण कोणाची आवड नाही, आपण चव घालत नाही, व्यवस्थित मानायचं.
हो. नाही,
चार माणसात नाव कमवून निघायचं, माग किती काय म्हणा, पण चार माणसात चांगलं पाहिजे, वाईट नाही.
आपला इडू आका आका भारत बघतोय, आका भारत बघतोय आपला.
वाकडं तोंड करायचं नाही, फकडं तोंड करायचं नाही.
नाही नाही नाही.
आमची मॅडम आम्हाला चांगली, घासायला घासून कर ते म्हणून ते घाली ते खायला. हाय का कमी पडतं का तुम्हाला?
हो हो. नाही नाही नाही.
रोजचं सोन्याचं घास हाय का नाही?
हाय हाय हाय.
हाय का कमी तुम्हाला? मग काय नाव ठेवायचं तिला?
नाही.
यांना नाही अक्कल, चव नाही घालायची, व्यवस्थितच वागायचं.
बघा आज कशी तापले.
आज लय तापला मावशी तुम्ही.
चांगली व्यवस्थितच वागायचं. त्या काय भांडार दादा, व्यवस्थित वागायचं का नाही?
अय
नाव ठेवायचं नाही.
मंडळी दादाकडे गेले.
मॅडम घासातला घासायचं, सोन्याचं घासायचं का तुम्हाला कमी पडतं का नाही ना?
अगं माझं लक्ष दे, माझ्याकडे लक्ष दे.
मग व्यवस्थितच मानायचं.
ऐ आज लय तापला मॅडम तुम्ही.
मग आता व्यवस्थित वागायचं म्हटलं नको वागायचं तसं, मग तसंच बोलावं लागत हिरोला.
आज लय तापलाय तुम्ही काय? होय.
हा, हळू बोलून नाही जमत, मोठ्यानेच बोलावं लागत ते. हा,
लोक ओरडतील तुझ्या नावाने.
छान आहे छान. हा.
कुंभार कुंभार मावशी लय आगाव आहे म्हणतील, कुंभार मॅडम लय आगाव आहे.
नाही म्हणाव नाही.
मोठ्यानेच बोलायचं, कोणी आगाव म्हणत नाही.
हा,
आपण व्यवस्थितच बोलतो, माघारी बोलत नाही.
जे आहे ते.
त्या हाका मारल्याच खाली, हाका मारल्याच खाली, मागं सरत नाही. मागं सरून काय करायचं? मॅडमने हाका मारली मग त्यांचं लोक काय काय त्यांचं नाही ऐकलं तर तू नाही
हा.
बरोबर आहे.
आली बरं का, मग बरोबर येतं. आपण जागच्या जागेवर काम केलं तर कशाला बोलतात आपल्याला? आपण काम केलं ना अजिबात बोलत नाही, व्यवस्थित.
बर.
चुकलं तर घेता तुम्ही सपोज, पण नाही चुकलं तर कोण बोलेन आपल्याला? हा, चुकलं तर आहे, पण नाही चुकलं तर कोण बोलत? शब्दात खाली उतरते, मागं सरत नाही.
हा,
कोणी आवाज कुंभारला बोलावले ताई लगेच खाली.
कोणाच्या मागं
शाबास
ही सत्य आहे.
सरत नाही, कोणीच देऊ.
शाबास. बरं आता ह्या साडीचं काय चाललंय? खांद्यावर साडी टाकले तू,
चांगली म्हणून टाकली खांद्यावर.
तुला आवडली का?
मग झंपर शिवायचं चार माणसं दिसली तर चांगली दिसत.
होय. बरं शिव जम्पर, जम्पर शिव.
आता घालायची का लगेच? आता घालायची
चार माणसं आल्या घालायची, तवर नाही घालायची.
होय.
तर के केसाचा टोप आणायला ताईला गजरा घालायला.
तेवढ्या पुरती तेवढी घालायची. मग आणायची नाही, ऐका ना, चार माणसात घालायची, तेवढ्या पुरती तेवढी घालायची. माणसं गेले की काढायचे, आपलं काम करायचं, झालं मग.
अगं केसाचा टोप आणायला ताईला आपल्या गजरा घालायचा
नाही केस आलेत की तिला?
घालतात गाजर, गाजर माणसंच आणतात गाजर. मॅडम ना, मॅडम आणू नाही आणू, मा मॅडमचा स्वभाव चांगला आहे म्हणून गजरे आणत, तसं नाही कोणी आणत.
मॅडम कोण कुणाचा गजरा माघारी नाही जाणार आता इथून. इथून पुढे सगळे गजरे कुंभार लावणार आहे. काय त्या गजऱ्याचा ध्यास लागलाय तुला सांगते.
माझा पण लाव तुलाच, माझा पण तुलाच लाव.
भांडगावची आजी टकली आहे, तिचा गजरा कस करायचा?
मी अशी लावणार, अशी अशी इथं काना माग काना मागे लावणार.
हा लावा लावा जिंक लावा, इकून जायचं इकून जायचं, झालं मग.
हो.
हा मग साडी ठेवा आता. छान आहे, आवडली आहे, मस्त आहे, मस्त आहे.
साडी ठेवते मी आवाज.
तर नमस्कार. तर आज सोनलताई आलेले आहेत आपल्याकडे. तर ते वडगाव बुद्रुकवरून आलेले आहेत आणि ते त्यांचे मिस्टर आहेत त्यांच्याबरोबर. तर सोनलताईचा वाढदिवस आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या वृद्धाश्रमामध्ये ताई मला सेलिब्रेट करायचं आहे आजी आजोबांबरोबर. तर त्यांची छोटी मुलगी आलेली आहे. किती मुलं आहेत म्हणतात ताई? दोन मुलं आहेत. मुली आहेत का?
मुलगा आहे, सी ए करतोय.
मुलगा एक मुलगा सी ए करतो.
सी ए करतोय का? तर आज आपल्याला ते भेटायला पण आलेत स्वतःहून आणि त्यांचा वाढदिवस इथं साजरा करायचा आहे आपल्याला. तर ताईंनी कसं बघितलं म्हणजे युट्यूबला वगैरे बघून त्यांची इच्छा झाली की मला इथं जाऊन माझा वाढदिवस इथंच करायचा आहे. तर ताई तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमचेही सर धन्यवाद. आणि ताईंनी जेवण दिलं होतं तर मी बनवलेलं आहे. तर आता न उशीर करता आपण जेवण वाढूया.
कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज न होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर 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 महादेव.
तर आत्ता झालेले आहेत जेवण. काय डोळ्यावर येते झोपीची तंद्री, पण झोपायचं नाही, झोपायचं गा हा
पण नाही, जो दुपारचं झोपलं की रात्री झोप येत नाही.
हा म्हणून दुपारचं
नाही
काम करायची, लसूण बिसून सोलायची, काहीतरी करायचं उद्योग.
झोपायचं नाही. आ म्हणून एक उद्योग चालू करणार आहे आम्ही पण. चित्र्यांकडे काही उद्योग असेल तर सांगा, आम्ही पण चित्रे बंधू उद्योग चालू करतो काहीतरी. हा करायचं का आपण पण?
हो.
हो करायचं की काय
काय करायचं? लाडू बनवायचे का?
काय बी.
येतात का लाडू बनवायला?
चकल्या बनवा,
चकल्या बनवा, दादा म्हणताय चकल्या बनवा.
उद्योग होईल चांगला.
<laughs> आमच्याकडून कोणी घेईल का? आम्ही नक्की सुरुवात करू काहीतरी बनवायला. हा आमच्या शोध वृद्धाश्रमाच्या माध्यमातून आमचं शोध वृद्धाश्रम त्या ह्याच्यावरती उभं राहिलं पाहिजे.
हो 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 चालतंय.
काय आमचा स्वतःचा एक असा उपक्रम चालू करतो की आम्ही आमच्या पायावर उभे राहिलं पाहिजे. हा आणि आपली संस्था पण आपल्या पायावर उभी झाली पाहिजे.
आए बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. ताई, काय नाव?
सोनलताई, हॅपी बर्थडे.
सोनल ताई,
Happy birthday.
Happy birthday, happy birthday.
खूप सारा आशीर्वाद आहे म्हणा आमच्याकडून.
खूप सारा आशीर्वाद तुमच्या लेकरा बाळाला.
तर खूप छान वाटलं, सोनलताई आमच्याकडे आल्या, वाढदिवस साजरा केला त्यांनी आणि अं, यांना तेवढंच जरा विरंगुळा होतो, छान वाटतं.
छान वाटतं.
कारण यांना वाटतं आमच्यासाठी आले सगळे, आम्हाला भेटायला येतात, मग तो एक खूप मोठा आनंद असतो यांच्यासाठी.
व्हिडिओ बघितल्यामुळे मला माहिती मिळालं आपण एक बघायला जाऊया, चला एकदा शोध घेऊया.
तर हां हां